मित्रांनो, दोन हजार चोवीस या वर्षामध्ये संपूर्ण भारतामध्ये सर्वात चर्चेली जाणारी कोणती गोष्ट असेल तर ती गोष्ट म्हणजे भारतामध्ये होणारी लोकसभेची निवडणूक. ह्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्ष तिसऱ्यांदा सामोरे जातोय. या आघाडीचे नेते राहुल गांधी यांची भारत न्याय यात्रा भारताच्या पूर्वेकडून पश्चिमेकडे आपल्याला जाताना दिसत आहे. त्यासह भारतामध्ये असणारे राष्ट्रीय पक्ष व इतर छोटे प्रादेशिक पक्ष यांनी सुद्धा या तयारीसाठी जोर धरलेला आपल्याला दिसून येतो. महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीस हे वर्ष निवडणुकांचं वर्ष आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. महाराष्ट्रामध्ये यावर्षी लोकसभेची निवडणूक होते, त्यानंतर विधानसभेची निवडणूक होते, त्यानंतर सोलापूर, अमरावती, अकोला, नाशिक, पिंपरी चिंचवड, मुंबई, नवी मुंबई, पुणे अशा अनेक महानगरपालिकांची निवडणूक सुद्धा प्रलंबित आहेत आणि या सर्व निवडणुका या वर्षी होतील अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. या निवडणुकीच्या काळामध्ये आपल्या कानावर एक गोष्ट नेहमी पडते आणि ती गोष्ट म्हणजे acharsanhita. तर मग मित्रांनो, जाणून घेऊया आचारसंहितेबद्दल विशेष माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. acharsanhita हा शब्द मराठी आणि हिंदी या दोन्ही भाषेमध्ये वापरला जातो. इंग्रजी भाषेमध्ये आचारसंहितेला कोड ऑफ कंडक्ट असं म्हटलं जातं. सोप्या भाषेत बोलायचं झालं तर निवडणूक आयोगाने निवडणुकीसंदर्भात घालून दिलेले नियम म्हणजेच निवडणुकीची acharsanhita किंवा आदर्श नियमावली. निवडणूक आयोगाद्वारे दिलेले निर्देश आणि घालून दिलेले नियम यांना एकत्रितपणे निवडणुकीची acharsanhita असं म्हटलं जातं. निवडणुकीसंदर्भात निवडणूक आयोगाने घालून दिलेले नियम सर्व राजकीय पक्ष आणि उमेदवारांना पाळावेच लागतात, ते त्यांना बंधनकारक असतात. या नियमांचं एखाद्या उमेदवाराने उल्लंघन केल्यास त्या उमेदवाराविरुद्ध कारवाई करण्याचा अधिकार निवडणूक आयोगाला असतो. या कारवाई स्वरूपात त्या उमेदवारावर गुन्हा दाखल केला जाऊ शकतो. वेळप्रसंगी त्या उमेदवाराची उमेदवारी रद्द केली जाऊ शकते किंवा त्या उमेदवाराला तुरुंगवास सुद्धा होऊ शकतो. निवडणुकीच्या तारखांची घोषणा होताच निवडणुकीची acharsanhita जाहीर केली जाते. acharsanhita जाहीर झाल्यावर शासकीय कर्मचारी हे निवडणूक आयोगाचे कर्मचारी बनतात आणि ते निवडणूक आयोगाबरोबर राहून त्यांनी दिलेल्या आदेशांचं पालन करतात. भारतीय राज्यघटनेच्या कलम तीनशे चोवीस नुसार निवडणुकीच्या काळामध्ये भारतीय निवडणूक आयोग, केंद्र सरकार, राज्य सरकार, सर्व राजकीय पक्ष आणि उमेदवारावर देखरेख ठेवण्याचा अधिकार आहे. मतदारांना पैसे वाटप करणं, भेटवस्तू देणं, मतदारांना आमिष दाखवणं, विविध विकास कामांची घोषणा करणं, त्यासाठी निधी जाहीर करणं ह्या गोष्टी जर झाल्या तर त्या गोष्टी म्हणजे आचारसंहितेचा भंग समजला जातो. acharsanhita कालावधीमध्ये कोणत्याही शासकीय मंत्र्याला किंवा सरकारला नवीन कोणतीही योजना जाहीर करता येत नाही, कोणत्याही विकास कामांची माहिती देत नाही, कोणत्याही योजनेला निधी जाहीर करता येत नाही. आणि ह्या गोष्टी झाल्या तर त्या गोष्टी आचारसंहितेचा भंग समजला जातो. निवडणूक acharsanhita काळात कोणत्याही पक्षाला शासकीय वाहने, शासकीय मालमत्ता, शासकीय विश्रामगृह, इतर कोणत्याही स्वरूपाची शासकीय मालमत्ता हिचा कोणत्याही स्वरूपात वापर करता येत नाही. समाजात जाती, धर्म, वंश, भाषा याद्वारे फूट पडेल किंवा वाद निर्माण होईल असाही कोणत्याही प्रकारचं वक्तव्य, भाषण, प्रचार, आश्वासन, घोषणा या काळामध्ये देता येत नाही. मशिदी, चर्च, मंदिरं, इतर धर्मस्थळं यांचा वापर निवडणुकीची जागा म्हणून किंवा भाषणाची जागा, प्रचाराची जागा म्हणून याचा वापर करता येत नाही. कोणत्याही पक्षाच्या उमेदवाराला प्रतिस्पर्धी पक्षावर किंवा प्रतिस्पर्धी उमेदवाराच्या भाषण, प्रचारावर, रॅलीवर कोणत्याही प्रकारे अडथळा आणता येत नाही. असा अडथळा आणताना कोणताही एखादा उमेदवार आढळल्यास त्या उमेदवाराची उमेदवारी सुद्धा निवडणूक आयोगाद्वारे रद्द केली जाऊ शकते. एखाद्या सभास्थळी विरोधकांचा पुतळा जाळणं हे सुद्धा निवडणुकीच्या आचारसंहितेमध्ये बसत नाही. मतदान केंद्रापासून शंभर मीटरच्या आत कोणत्याही उमेदवाराला स्वतःचा प्रचार करता येत नाही. मतदान समाप्तीच्या शेवटच्या अठ्ठावीस तासामध्ये कोणत्याही उमेदवाराला सार्वजनिक स्वरूपात कोणत्याही प्रकारे सभा घेता येत नाही. निवडणूक ही शांततापूर्व आणि कायदेशीर मार्गाने पार पडली जावी, त्यामध्ये कोणत्याही प्रकारे गैरप्रकार होऊ नये यासाठी निवडणूक आयोगाद्वारे निवडणुकीची acharsanhita जाहीर केली जाते आणि हेच निवडणूक आचारसंहितेचं मुख्य उद्दिष्ट आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.